रामलिंगच्या डोंगरावर वसलेल्या बिरदेववाडी ग्रामपंचायतीने फिरत्या विक्रेत्यांना गावबंदी. हातकणंगले तालुक्यातील रामलिंगच्या डोंगरात वसलेल्या बिरदेववाडी ग्रामपंचायतीने फिरत्या विक्रेत्यांना गावबंदी केली आहे. आळते लक्ष्मीवाडीसह बिरदेववाडी परिसरात भुरट्या चोरीचे प्रमाण वाढले आहे. साहित्य विक्रीच्या नावाखाली घराची टेहळणी करून चोऱ्या होत आहेत. या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून ग्रामपंचायतीने हा निर्णय घेतलेला आहे. सर्व प्रकारचे फिरते विक्रेते, भंगार केस घेणारे, फुगे, ब्लँकेट विक्रेते, कांदा, लसूण, भाजीपाला व इतर खाद्यपदार्थ विक्रेते यांना गावामध्ये फिरण्यास निर्बंध घालण्यात आले आहेत. कोणीही अनोळखी व्यक्ती आपल्या गावामध्ये फिरताना दिसल्यास ओळखपत्र किंवा ग्रामपंचायतीची परवानगी पावती दाखवावी लागेल. परिसरातील चोरीच्या घटना पाहता गावातील नागरिकांनी गांभीर्याने खबरदारी म्हणून अनोळखी व्यक्ती दिसल्यास त्याची ग्रामपंचायत किंवा पोलीस स्टेशन यांच्याशी त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन ग्रामपंचायतीनं केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी मनीष कुलकर्णी, रामलिंग.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.